श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला बलराम दादांच्या हाताने सुतांचा वध झाला आणि सुतांना मारल्यानंतर त्यांना ब्रह्महत्येचं पातक, त्याचं प्रायश्चित्त घेण्याची विनंती ऋषींनी केली, त्यावेळेला बलराम दादा म्हणाले, लोकांपुढे आदर्श ठेवण्याची कृपा करण्यासाठी या ब्रह्महत्येसाठी मी नक्की प्रायश्चित्त घेईन, म्हणून यासाठी प्रथम श्रेणीचे प्रायश्चित्त आपण मला सुचवा, आपण मला सांगा. या सुताला आपण दीर्घायुष्य, बळ, इंद्रियांची शक्ती आदी जे काही देऊ इच्छिता ते मला सांगा. मी आपल्या योगमायेने सर्व काही साध्य करून देईन. हे ऐकल्यावर ऋषी म्हणाले, राजा, हे बलरामा, आपण असं करा की आपण ज्या योगे आपले शस्त्र, पराक्रम आणि याचा मृत्यूसुद्धा व्यर्थ होणार नाही, शिवाय आमचंही वरदान खरं ठरेल. हे ऐकल्यावर बलराम दादा म्हणाले, ऋषींनो, वेदवचन असं आहे की आत्माच पुत्राच्या रूपाने जन्म घेतो, म्हणून हा रोमहर्षणाच्या जागी त्याचा पुत्र आपल्याला कथा सांगेल, तसंच त्याला दीर्घायुष्य, इंद्रियांची शक्ती आणि बल हे सगळं प्राप्त होईल. ऋषींनो, याखेरीज आपण जे काही इच्छित असाल ते मला सांगा, मी आपली इच्छा नक्की पूर्ण करीन. अजाणतेपणाने माझ्या हातून जो अपराध घडलाय त्याचं प्रायश्चित्त आपण विचार करून मला सांगा, कारण आपण ज्ञानी आहात. हे ऐकल्यावर ऋषी म्हणाले, दादा, बलवल नावाचा एक इल्वलाचा पुत्र भयंकर दानव आहे. तो प्रत्येक पर्वकाळी इथे येऊन आमचं सत्र दूषित करतो. हे यदुनंदना, तो इथे येऊन पू, रक्त, विष्ठा, मूत्र, दारू आणि मांस टाकतो. या पाप्याला आपण मारा, ही आमची तुमच्याकडून फार मोठी सेवा होईल.
त्यानंतर आपण एकाग्र चित्ताने तीर्थांमध्ये स्नान करीत एक वर्षपर्यंत भारतवर्षाची प्रदक्षिणा करा, त्यामुळे आपण शुद्ध व्हाल. शुकाचार्य म्हणतात, राजा, ततः पर्वण्युपावृत्ते प्रचंड पांसुवर्षणः भीमो वायुरभुद्यराजन पूयगंधस्तु सर्वशः. पर्वकाळ सुरू झाल्यावरती मोठा झंझावात सुरू झाला. धुळीचा वर्षाव होऊ लागला आणि सगळीकडे पुवाची दुर्गंधी यायला लागली. सगळीकडे दुर्गंधीच दुर्गंधी. त्यानंतर त्या यज्ञशाळेमध्ये बलवल दानवाने मलमूत्र आदी अपवित्र वस्तू टाकल्या. एवढं झाल्यावर हातात शूळ घेतलेला तो स्वतः दिसला. काजळाच्या ढिगाप्रमाणे त्याचे प्रचंड काळे कुट्ट शरीर, त्याची लांब शेंडी आणि दाढीमिशा तापलेल्या तांब्याप्रमाणे लालबुंद होत्या. उग्र दाढी आणि भुवयांच्यामुळे त्याचा चेहरा अतिशय भयानक आणि क्रूर दिसत होता. त्याला पाहून बलरामांनी शत्रुसेनेचा संहार करणारे मुसळ आणि दैत्यांचा नाश करणाऱ्या नांगराचे स्मरण केले. तात्काळ ते दोन्ही शस्त्र त्यांच्या हातामध्ये आले. तमाकृष्ण हलाग्रेण बल्वलं गगनेचरम. आकाशात संचार करणाऱ्या बलवलाला बलरामांनी आपल्या नांगराच्या टोकाने ओढून घेऊन त्या ब्रह्मद्रोह्याच्या डोक्यावर अत्यंत क्रोधाने मुसळाचा घणाघात घाव घातला. त्यामुळे वज्राच्या प्रहाराने कावेने लाल झालेला एखादा पहाड पडावा त्याप्रमाणे कपाळ फुटून रक्ताच्या धारा वाहत असलेला तो आर्त किंकाळी फोडीत धाडकन जमिनीवर कोसळला. राजा, नंतर त्या भाग्यवान मुनींनी बलरामदादांची स्तुती केली. कधीही व्यर्थ न होणारे आशीर्वाद बलरामदादांना द्यायला सुरुवात केली आणि देवांनी वृत्रासुराला मारणाऱ्या इंद्राला अभिषेक करावा त्याप्रमाणे त्यांनी बलरामदादांना अभिषेक केला. वैजयंती ददुर्मालान श्रीधामाम्लान पंकजाम रामाय वाससी दिव्ये दिव्यान्याभरणानि च. त्यावेळी ऋषींनी बलरामांना दिव्य वस्त्र, दिव्य अलंकार अर्पण केले. तसंच कधीही न कोमेजणाऱ्या कमळांची वैजयंती माळ बलरामदादांना अर्पण केली. त्यानंतर ऋषींचा निरोप घेऊन बलरामदादा ब्राह्मणांसह कौशिकी नदीच्या तीरावर आले. तिथे स्नान करून जिथून शरयू नदी उगम पावते त्या सरोवरावरती गेले. तिथून शरयू नदीच्या काठाने जात जात प्रयागावर आले. तिथे स्नान, देवादिकांचं तर्पण करून तिथून पुलहाश्रमाला ते गेले. तिथून गोमतीं गंडकीं स्नात्वा विपाशां शोण आप्लुतः गयां गत्वा पितृनिष्ट्वा गंगासागर संगमे उपस्पृश्य महेंद्राद्रौ रामं दृष्ट्वाभिवाद्य च सप्तगोदावरीं वेणां पंपां भीमरथीं ततः. तिथून ते गंडकी, गोमती, विपाशा या नद्यांमध्ये स्नान करून नंतर शोणत नदात स्नान केले. यानंतर गयेला जाऊन पितृतर्पण करून आले. तिथून गंगासागर संगमावर जाऊन तिथंही स्नान करून आले. नंतर महेंद्र पर्वतावर जाऊन तिथे परशुरामांचे दर्शन घेऊन त्यांना अभिवादन करून त्यानंतर सप्त गोदावरी, वेणा, पंपा आणि भीमरथी आदी नद्यांमध्ये स्नान करीत कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी गेले. तसंच तिथून महादेवांचे निवासस्थान असलेल्या श्रीशैल्य पर्वतावर जाऊन पोहोचले. नंतर द्रविड देशातील परमपुण्यमय अशा व्यंकटाचलावर जाऊन श्री व्यंकटेशाचं दर्शन त्यांनी घेतलं आणि तिथून ते कामाक्षी, शिवकांची, विष्णुकांची हे सगळं करीत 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 कावेरी नावाच्या श्रेष्ठ नदीत स्नान करून श्रीहरींचा निवास असलेल्या पुण्यमय अशा श्रीरंग क्षेत्री जाऊन पोहोचले. तिथून पुढे त्यांनी श्री विष्णूंचे क्षेत्र असलेला वृषभ पर्वत, दक्षिण मथुरा आणि महापाप नष्ट करणाऱ्या सेतुबंधाची यात्रा केली. बलरामांनी तिथे ब्राह्मणांना दहा हजार गायी दान केल्या. नंतर तिथून कृतमाला आणि ताम्रपर्णी नद्यांमध्ये स्नान करून सात कुल पर्वतांपैकी एक अशा मलय पर्वतावरती ते गेले. तिथे असलेल्या अगस्त्य मुनींना त्यांनी नमस्कार आणि अभिवादन केलं. त्यांचा आशीर्वाद निरोप घेऊन बलरामदादा दक्षिण समुद्रावरती आले. तिथे त्यांनी कन्याकुमारीचे दर्शन घेतले. यानंतर श्री विष्णूंचे स्थान असलेल्या अनंत शयनम क्षेत्रावरती ते गेले आणि तिथे श्रेष्ठ अशा पंचाप्सरस तीर्थामध्ये स्नान करून तिथे त्यांनी दहा हजार गायी दान दिल्या. भगवान बलराम तिथून निघून केरळ आणि त्रिगर्त देशांना जाऊन तिथून शंकरांचे क्षेत्र असलेल्या गोकर्ण महाबळेश्वरला ते आले. ततोभिव्रज भगवान केरलांस्तु त्रिगर्तकान गोकर्णाख्यं शिवक्षेत्रं सानिध्यं यत्र धुर्जटे.
ज्या ठिकाणी भगवान महादेवांची स्वारी नित्य विराजमान आहे. तिथून त्यांनी द्वीपामध्ये निवास करणाऱ्या आर्यादेवीचं दर्शन घेतलं आणि तिथून शूर्पारक क्षेत्रामध्ये ते गेले. यानंतर तापी, पयोष्णी आणि निर्विज्ञा नदीमध्ये स्नान करून ते दंडकारण्यामध्ये आले. तिथे माहेशमती नगराजवळ असणाऱ्या नर्मदेवर गेले. तिथे मनुतीर्थात स्नान करून ते पुन्हा प्रभास क्षेत्री परत आले. आल्यानंतर श्रुत्वा द्विजयी कथ्यमानन कुरु पांडव संयुगे, तिथेच ब्राह्मणांकडून कौरव पांडवांच्या युद्धामध्ये पुष्कळसा क्षत्रियांचा संहार झाला हे ऐकून पृथ्वीवरील बराचसा भार कमी झाला असं त्यांना वाटायला लागलं. कारण त्यांची इकडं तीर्थयात्रा सुरू होती, तो तिकडे महाभारताचं युद्ध झालं. मंडळी, आणि आपल्याला माहिती आहे की तसं म्हणजे दुर्योधन हा बलराम दादांचा आश्रित होता, म्हणून भगवंतांनी त्यांना आधीच या तीर्थयात्रेला पाठवून दिलं होतं. पण योग असा की ज्या दिवशी रणभूमीवर भीमसेन आणि दुर्योधन यांचं गदायुद्ध चालू होतं त्याच दिवशी त्यांना थांबवण्यासाठी बलरामदादा कुरुक्षेत्रावर जाऊन पोहोचले. पण युधिष्ठिर, नकुल, सहदेव, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी ते आल्याचे पाहून त्यांना वंदन केले आणि ते गप्प राहिले. हे काय सांगण्यासाठी इथे आले आहेत हे त्यांच्या लक्षात येईना. गदापाणी उभौ दृष्ट्वा संरब्धौ विजयैषिणौ. भीमसेन आणि दुर्योधन असे दोघेही त्यावेळी हातात गदा घेऊन एकमेकांवर विजय मिळवण्यासाठी म्हणून क्रोधाने निरनिराळे पवित्रे घेत होते. त्यांना पाहून बलराम दादा म्हणाले, हे राजा दुर्योधना, हे भीमसेना, तुम्ही दोघेही तुल्य बळवीर आहात. त्यापैकी भीमसेनामध्ये ताकद अधिक आहे आणि दुर्योधनामध्ये गदायुद्धाचे कौशल्य अधिक आहे असं मी समजतो. म्हणूनच सारखेच बळ असणाऱ्या तुमच्यापैकी एकाचा जय आणि दुसऱ्याचा पराजय होईल असं मला तरी वाटत नाही. असं म्हणून हे व्यर्थ युद्ध तुम्ही थांबवा, अशा प्रकारे बलरामदादा दोघांना म्हणायला लागले. परीक्षिता, बलरामांचं म्हणणं बरोबर होतं, पण त्या दोघांमधील वैर इतकं वाढलेलं होतं की त्यांनी ते ऐकले नाही. कारण एकमेकांना पूर्वी केलेली दुरुत्तरे आणि एकमेकांशी केलेले दुर्व्यवहार यांचीच त्यांना एकसारखी आठवण येत होती. त्यांचे प्रारब्धच तसे असेल असे म्हणून त्यांना विशेष आग्रह न करता तिथून बलरामदादांची स्वारी द्वारकेला परत आली. तिथे उग्रसेन आदी प्रियजनांना ते भेटले. तिथून बलरामदादा पुन्हा नैमिषारण्यात गेले. तिथल्या ऋषींनी वैर, युद्ध या सगळ्यांचा त्याग केलेल्या बलरामांकडून आनंदाने सर्व प्रकारचे यज्ञ करून घेतले. वास्तविक हे यज्ञ बलरामांचे अंगच होते. सर्व समर्थ भगवान बलरामांनी त्या ऋषींना विशुद्ध तत्वज्ञानाचा उपदेश केला. त्यामुळे ते सर्वजण या संपूर्ण विश्वाला स्वतःमध्ये आणि स्वतःला सगळ्या विश्वामध्ये असल्याचा अनुभव घेऊ लागले. त्यानंतर नातलग इष्टमित्रांसमवेत बलरामांनी पत्नीसह यज्ञांत स्नान करून सुंदर वस्त्र अलंकार धारण केले. त्यावेळी चंद्र चांदण्यांमुळे शोभून दिसावा त्याप्रमाणे बलरामदादा सुशोभित दिसायला लागले. भगवान बलराम अनंत असून त्यांचे स्वरूप मनालाही न कळणारे आहे. त्यांनी मायेने मनुष्यासारखे शरीर धारण केले आहे. त्या बलशाली बलरामांच्या अशा चरित्रकथांची गणती करणं तसं कठीण आहे. जो मनुष्य अनंत आणि अद्भुत कर्मे करणाऱ्या भगवान बलरामांच्या चरित्रकथांचे सायंकाळी आणि प्रातःकाळी स्मरण करतो, राजा, तो भगवंतांना प्रिय होतो. अशा प्रकारे बलरामदादांनी सुद्धा तीर्थयात्रा करून या पापाचं क्षालन करण्याचा प्रयत्न केला आणि पुढे काय कथाभाग झाला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.